कर्जत तालुक्यातल्या पत्रकारांसाठी हक्काची संघटना म्हणून काम करणाऱ्या कर्जत प्रेस असोसिएशनचा पहिला वर्धापन दिन सोळा फेब्रुवारी रोजी साजरा होणार आहे. कर्जत तालुक्यातल्या पाच दिवंगत पत्रकारांच्या नावानं मान्यवरांना सन्मानित केलं जाणार आहे. ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत हे पत्रकारांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणार आहेत. रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता स्वामी समर्थ मठ इथल्या सभागृहात हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करण्याचं निमंत्रण कर्जत प्रेस असोसिएशनच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
नेरळ बाजारपेठमधील रस्त्यांचं काँक्रिटीकरण याची कामं दोन हजार सतरापासून सुरू झाली. मात्र त्या काँक्रिटीकरण कामामध्ये नेरळ बाजारपेठपासून शिवसेना शाखेसमोर जाणाऱ्या रस्त्यावर फुटपाथ बांधण्यात आला आणि तेथून रिक्षांची वाहतूक होणारा रस्ता बंद झाला. सागर इलेक्ट्रिक व खडे हॉटेलच्या मध्यभागातून जुना काँक्रिटी रहदारीचा रस्ता होता. यामध्ये गटारावरील पायऱ्या काढून येथे दोन चाकी गाड्या पादचाऱ्यांना येण्या जाण्याच्या मार्गासाठी रस्ता करण्याबाबत स्थानिक नागरिक व व्यापारी ग्रामपंचायत यांच्याकडे मागणी करत आहेत. नेरळ ग्रामपंचायत यांच्याकडून जाहीर आवाहन करणारे फलक लावण्यात आले होते, परंतु त्यावर अद्याप उपाययोजना करण्यात आली नाही. त्या भागात सध्या वाहनचालक यांच्या गाड्यांनी हा रस्ता पार्किंग झोन बनलाय. त्याचवेळी तेथील गाळेधारक हे देखील आपली मनमानीप्रमाणे लोखंडी पायऱ्या बनवून सोयीनुसार बनवून घेऊन नियम आणि अटींना पायाखाली तुडवत असल्याचे दिसून येत आहे. मुख्य बाजारपेठेत जाण्यासाठी तिथे गटारावरती पायऱ्या असल्याने दुचाकी चालक यांच्यासाठी हा रस्ता असल्याने दुचाकी वाहने सर्व सर्रास तिथे लावून बाजारपेठेमध्ये खरेदी करायला जात असतात. त्यामुळे तेथे ट्रॅफिक होऊन भात खरेदी विक्रीसाठी शेतकऱ्यांनी आणलेले धान्याचे टेम्पो किंवा ट्रॅक्टर हे अडकून पडलेले नेहमीच पाहायला मिळत असतात. त्याचबरोबर स कर्वे क्लिनिक व गुरुकृपा हार्डवेअर यांच्या मध्यातून येणाऱ्या रस्त्यावर अतिक्रमण करून हातगाडी लावून सर्रास धंदा करत असल्याने तो देखील पर्यायी रस्ता बंद होण्याच्या मार्गावर आहे. या सर्व गोष्टींकडे ग्रामपंचायत मात्र दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे प्रशासकाचा वर्चस्व ग्रामपंचायतवर आहे की नाही असा प्रश्न देखील इथे उपस्थित होतोय. यामुळे स्थानिक नागरिक आपली नाराजी व्यक्त करत आहेत. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.